नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये गेल्या 12 ते 13 दिवसांपासून कांदा लिलाव बंद आहे. हमाली तोलाई कपात करू नये या मागणीसाठी कांदा व्यापाऱ्यांनी कांदा लिलावात सहभागी न होण्याचा निर्णय घेतला असल्यानं कांदा लिलाव बंद असल्यानं आज पिंपळगाव बाजार समितीमध्ये माथाडी कामगार व व्यापाऱ्यांची बैठक झाली. मात्र कोणताही तोडगा न निघाल्यानं यावेळी संचालक यतीन कदम व माथाडी कामगार बाजार समितीत ठिय्या मांडून बसले आहे.
कडे जी काही बैठक झाली त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे पूर्वप्रचलित पद्धतीनुसार जे कामकाज चालू आहे, आचारसंहिता आहे तोपर्यंत शासनाकडे जो काही प्रस्ताव सगळ्या घटकांचं म्हणणं मांडून वरती जो काही प्रस्ताव त्या ठिकाणी मांडला जाणार आहे त्याच्यामध्ये जो काही निर्णय होईल तो दोन्ही घटकांना बंधनकारक असेल आणि तोपर्यंत प्रचलित पद्धतीने कामकाज चालू ठेवावं या जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयावर आम्ही ठाम आहे. परंतु आजही शेतकरी हितासाठी दोन पावलं पाठीमागं येण्यासाठी कामगार तयार होतात. बाजार समितीचे सभापती सन्माननीय आमदार दिलीप काका यांनी जी काही बैठक बोलवली त्या बैठकीमध्ये शेतकऱ्याच्या पट्टीतून ती रक्कम कपात केली जाईल. जो काही जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे जो काही निर्णय झालेला आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत आणि त्याचप्रमाणे ती कपात व्हावी आणि कामगारांना तो न्याय मिळावा. तोपर्यंत जर व्यापाऱ्यांना असं वाटत असेल की जी काही होणारी कपात आहे ती त्यांनी त्यांच्याकडेच ठेवावी. त्यांचा दुसरा मुद्दा असा आहे का जर चेकने आम्ही पैसे दिले तर ते त्या चेकच्या अनुषंगानं आमच्यावर लिवी लागली जाते. आम्ही 3 महिन्यापर्यंत ते पैसे त्यांनी कपात पट्टीतून कपात शेतकऱ्याच्या पट्टीतून कपात करून त्यांच्याकडेच ठेवावे याच्याशी आम्ही सहमत करून शेतकरी हितासाठी आम्ही काही निर्णय त्या ठिकाणी घेत होतो. परंतु त्याच व्यापाऱ्यांनी विरोध दर्शविला आणि शेवटी आम्ही त्या ठिकाणी सभापती महोदयांना सांगितलं की आजच्या मिटिंगमध्ये माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की जे काही DDR साहेबांनी 3 तारखेला जे काही पत्र दिलं त्याप्रमाणे बाजार समित्यांना पण कळवलेलं आहे की 20 ब प्रमाणे जी काही कपात शासनाच्या याच्या धोरणानुसार जी काही त्या ठिकाणी कपात करून दिली पाहिजे त्याच पत्राशी आम्ही सहमत आहोत. अन्यथा मार्गदर्शन बोलून किंवा कलेक्टर महोदय, माथाडी मंडळ, DDR या तिघांशी जे संबंधित तिघही अधिकारी आहेत यांच्यासमोर बैठक करून लवकरात लवकर त्याच्यामध्ये निर्णय घ्यावा याच्याशी त्या ठिकाणी आम्ही सहमत आहोत. शेतकरी हितासाठी मागे पण त्या ठिकाणी दोन पावलं मागे येण्यासाठी आम्ही तयार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की पिंपळगाव बाजार समितीमध्ये काल परवा बाफना ॲग्रो मार्केट खाजगी मार्केट या नावाने लायसन्स असताना, परंतु काल आम्ही बोर्ड बघितला की पिंपळगाव व्यापारी असोसिएशन पुरस्कृत मग परवानगी त्या नावाने आहे का? पण माझी खात्री आहे त्या नावाने परवानगी नसताना त्या ठिकाणी तो लिलाव त्या ठिकाणी त्यांनी चालू केला. शेतकरी हितासाठी आम्ही त्या ठिकाणी आम्हाला त्यांना काही म्हणणार नाही, परंतु शेतकऱ्याला त्यांनी नमूद केलं की स्वतःचा माल त्या ठिकाणी स्वतःला खाली करावे लागेल. मग ह्या घटकांवर अन्यायच करायचा का? म्हणून आम्ही त्यांना दुसरी गोष्ट कायद्यामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी पेपर देतो की पणन मंडळ आणि शासनाचे GR आहेत त्याप्रमाणे 6 ऑक्टोबर 2016, 20 ऑक्टोबर 2016 त्यानंतरही अनेक त्या ठिकाणी वेगवेगळ्या माथाडी मंडळ, पणन संचालक यांच्याकडनं त्या ठिकाणी खाजगी मार्केटमध्ये सुद्धा पूर्वीच्या परवानेधारक म्हणजे बाजार समितीचे परवाने असलेल्या हमाल मापारी यांनाच खाजगी मार्केटमध्ये काम मिळावं असं स्पष्टपणे मी या ठिकाणी आहे. पत्रकार बांधवांना मी या ठिकाणी ते तुम्हाला मी त्या ठिकाणी ते देतो. हे सर्व GR तुम्ही बघा. त्या ठिकाणी आम्ही आज सकाळी खाजगी बाजार समितीचे जे काही प्रायोजक आहेत विजय शेटजी बापना त्यांना सर्व कामगार बांधवांनी आम्ही निवेदन देऊन तिथले काम आम्ही त्या ठिकाणी मागितलेलं आहे. ते काम मिळवण्याचा अधिकार त्या ठिकाणी शासनाने कायद्यानेच आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे, म्हणून ते काम मिळण्यासाठी आम्ही आज त्यांना निवेदन पण दिलेलं आहे. जर ही बाजार समिती बंद करून तुम्ही तिथं चालू करणार असाल तर काम मागण्याचा अधिकार त्या ठिकाणी आम्हाला असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी ती मागणी केलेली आहे आणि तो आम्ही त्या ठिकाणी कायद्यानुसार मिळवला. शेतकरी हितासाठी शेतकरी प्रतिनिधी या ठिकाणी बसलेले, आमची त्यांना विनंती, ज्या ज्या ठिकाणी शेतकरी हितासाठी काही निर्णय घ्यायचे असतील त्या त्या ठिकाणी आम्ही कामगारांशी चर्चा करून सर्व शेतकरी प्रतिनिधींना, सभापती असतील, बाकीचे संचालक मंडळ असेल, यांच्याशी चर्चा करून त्या ठिकाणी आम्ही त्यांना सहकार्य करण्याला तयार आहोत.
गेल्या अनेक दिवसांपासून कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कांदा लिलाव बंद आहे. शेतकऱ्यांचा त्या दृष्टिकोनातून अतोनात हाल होत आहे. कालच आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीला विनंती केली की आपण आजपासून कांदा लिलाव सुरू करावा, परंतु आज सकाळी 10 वाजेपासून तर आत्तापर्यंत संचालक मंडळाची मीटिंग चालू होती. त्या ठिकाणी व्यापारी प्रतिनिधी व हमाल मापारी प्रतिनिधी देखील होते आणि सर्व संचालक मंडळ देखील होतं. त्याच्यावर साधक बाधक चर्चा झाली, परंतु अनेक विषयांवर चर्चा होऊन देखील त्याच्यावर कुठलाही निर्णय झालेला नाही.
आजच्या त्या मीटिंगमधला एकंदरीत विषय हा व्यापारी आणि हमाल मापारी यांच्यामध्ये हमाली आणि तोलाईवरून जी लेवी कपात होती, लेवीच्या बाबतीतचा जो विषय आहे तोच प्रामुख्याने होता. व आज मला या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं की व्यापारी मंडळींनी त्यांचे त्या ठिकाणी विषय मंजूर करण्याकरता केवळ आणि केवळ हा या ठिकाणी ते व्यापार बंद ठेवण्याचा निर्णय घेत आहेत. आजच्या मीटिंगला सोहनशेठ भंडारी होते, व्यापारी प्रतिनिधी ठक्कर होते, विजूशेठ बाफना देखील आले होते, परंतु त्यांनी त्या ठिकाणी अडवणुकीचं धोरण घेऊन केवळ आणि केवळ त्यांचा हेतू कसा साध्य होईल याच्याकरता प्रयत्न करतायत. त्यांचा विषय हमाल मापारी आणि व्यापाऱ्यांचा जो लेवीचा विषय न्यायप्रविष्ट आहे, त्यांनी ज्या काही 2-3 विशेष मागण्या ठेवल्या, एकतर हमाल मापाऱ्यांनी त्या कोर्ट मॅटरमध्ये सरेंडर व्हावा, दुसरीकडे जर तसं नसेल होत तर हमाल मापाऱ्यांची जी कपात आहे ती पट्टीवर न करता रोखीत स्वरूपात करावी, आणि तिसरा जो याच्या मागचा मुख्य उद्देश म्हणजे दुसरीकडे प्रायव्हेट मार्केट जे त्यांनी सुरू करतायत त्याला चालना मिळणं. हमाल मापारी संघटनेने क्लिअर कट त्यांना सांगितलं की आम्ही लेवीच्या संदर्भात लिहून देऊ शकत नाही आणि तो न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयाचा जो निकाल असेल तो दोन्ही घटकांना मान्य राहील. दुसरीकडे रोखीच्या स्वरूपात देखील कपात होऊच शकत नाही, कारण रोखीत जर कपात झाली तर हमाल मापाऱ्यांचं पट्टीतली कपात रद्द झाल्या कारणाने भविष्यात त्यांचा क्लेम त्या ठिकाणी राहणार नाही, की ते देखील एक घटक आहेत मार्केट कमिटीचा आणि त्यांना देखील त्याच्यातनं जी काही त्यांची कष्टाची जी मजुरी ती मिळाली पाहिजे. आणि तिसरा जो महत्त्वाचा विषय आहे की कालपासून पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जवळच एक खाजगी मार्केट त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. निश्चितरित्या माझा त्याला 100% विरोध आहे. मी त्या दृष्टिकोनातनं व्यापारी जे आहेत त्यांना विनंती करतो की आपण असं कुठल्याही प्रकारे करू नका. त्याचं कारण असं, आजची आपली जी काही हक्काची बाजार समिती आहे ही जी आहे, इथं कुठलाही शेतकरी असेल, इतर कुठलाही घटक असेल, त्याच्यावर जर कुठलाही अन्याय झाला तर सगळेजण आपण उभे राहून त्याला मदत करू शकतो किंवा न्याय देऊ शकतो. खाजगी बाजार समितीत मात्र असं घडणार नाही. आपलं चांगलं उदाहरण पिंपळगाव आपल्या तालुक्यामध्ये आपल्या निफाड सहकारी साखर कारखान्याचं आहे. साखर कारखाना बंद पडला आणि आज आपल्याला दुसऱ्याच्या खाजगीच्या दारात आपले ऊस तोडण्याकरता किंवा इतर विषयांकरता जावं लागतं. तसंच बाजार समितींच्या बाबतीत देखील घडेल. ही जी आपली हक्काची बाजार समिती आहे तिथला काम करणारा घटक आपला आहे आणि आपल्याला किंवा कोणत्याही शेतकरी असेल, कोणालाही असेल, जर काही एक अडचण आली तर कोणी देखील त्याच्या न्याय करता इथं उभं राहू शकतं. खाजगी बाजार समितीत हे होणार नाही. परंतु आज जो काही सोहनशेठ भंडारी असतील किंवा त्यांचे जेवढे सहकारी होते त्यांची भूमिका बघता निश्चितरित्या त्यांना फक्त खाजगी बाजार समितीला या माध्यमातून चालना देणं हाच हेतू त्यांचा दिसतोय. कारण इतके दिवस झाले लायसन्स मिळालं तेव्हा नाही, परंतु आज इथला व्यापार ठप्प करून, इथला लिलाव ठप्प करून ते खाजगीमध्ये त्या ठिकाणी तो लिलाव चालू करतायत.
आणि त्याच्यामुळे त्यांच्या या विरोधाच्या, त्यांच्या या चुकीच्या भूमिकेला विरोध म्हणून आम्ही जे काही धरणे आंदोलन इथं बाजार समितीत करणार होतो, तर आता त्यांची जी खाजगी बाजार समिती आहे तिथं आज दुपारपासून मी स्वतः, जरी आम्ही कायदेशीर त्यांना विरोध करू शकत नाही, कायद्याचा जरी ते आधार घेत असेल, अर्थात त्याच कायद्यानं कलेक्टर महोदयांकडे जी मीटिंग झाली 4 दिवसांपूर्वी, त्यांनी क्लिअर कट सांगितलं की जी प्रचलित पद्धत आहे पट्टीवर कपात होऊन ते पैसे हमाल मापारी ना वर्ग करण्याचे, त्या प्रचलित पद्धतीनेच कलेक्टर महोदयांनी त्यांना सांगितलं की तुम्ही लिलाव सुरू करावा आणि आचारसंहिता उठल्यानंतर शासन दरबारी मीटिंग लावून जो काही निर्णय होईल तो कायद्याच्या स्वरूपात त्या ठिकाणी खाली आणावा. परंतु त्या प्रचलित पद्धतीने न करता ज्या प्रकारे ते कायद्याचं उल्लंघन करत आहेत, तर त्याच अनुषंगाने आम्ही देखील त्या प्रायव्हेट बाजार समितीच्या समोर आजपासून आम्ही धरणे आंदोलन दुपारपासून त्या ठिकाणी करणार आहोत. आणि आमचा त्याला देखील स्पष्ट विरोध आहे. आणि शेतकऱ्यांचे आज शेतकऱ्यांना देखील हाल त्या ठिकाणी होत आहेत, म्हणून बळजबरी शेतकऱ्यांना त्या खाजगी बाजार समितीत माल घेऊन जावा लागतोय. परंतु ज्या वेळेला आपली हक्काची बाजार समिती अडचणीत येईल आणि फक्त खाजगी बाजार समित्या राहतील, त्यावेळेला शेतकऱ्याची बाजू मांडायला देखील कोणी शिल्लक राहणार नाही. त्याच्यामुळे आमचा त्याला देखील स्पष्ट विरोध आहे.
आज दुपारपासून करता येते.
आज
Anjani Surya lawns and garden आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र 2 रूम, पाहुण्यांसाठी 2 रूम अटॅच SB, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, DJ Shivrudra आणि DJ Shivadnya उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, 9822498306. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, 9881169510, तसेच 9922314315. अजय निकम, 9763458952. श्याम निकम, 9822620652. संजय निकम, 9226932235. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. Anjani Surya lodging and boarding, प्रशस्त रूम बेड सह अटॅच SB, गरम पाण्याची व्यवस्था.